बातमीपत्रात आपलं पुन्हा स्वागत. आता बातम्या पाहूयात विस्तारानं. नागपूर ते गोवा हा प्रस्तावित शक्तीपीठ महामार्ग महायुती सरकारचा महत्त्वाकांक्षी प्रकल्प आहे. Kolhapur सह बारा जिल्ह्यातून जाणाऱ्या या महामार्गाच्या समर्थनार्थ आणि विरोधातही जोरदार राजकीय युक्तिवाद सुरू आहेत. शनिवारी आमदार राजेश क्षीरसागर यांनी पत्रकार परिषद घेऊन या महामार्गाला Kolhapur जिल्ह्यातील बासष्ट गावातील शेतकऱ्यांचा पाठिंबा असल्याचं जाहीर केलं. तसंच या शेतकऱ्यांनी संमतीपत्र दिल्याचंही त्यांनी सांगितलं. यावर स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते माजी खासदार राजू शेट्टी यांनी अजून एक टक्काही शेतकऱ्यांनी समर्थन दिलं नसल्याचं सांगत आमदार राजेश क्षीरसागर यांचा दावा खोटा ठरवलाय. तसंच त्यांच्यावर टक्केवारीचाही आरोप केलाय. कोणत्याही परिस्थितीत शक्तीपीठ महामार्ग होऊ देणार नाही असा निर्धारही शेट्टी यांनी व्यक्त केला. त्यामुळं शक्तीपीठ महामार्ग राजकीय वादाचा महामार्ग बनत चाललाय.
शक्तीपीठ महामार्गासंबंधी आमदार राजेश क्षीरसागर यांच्या अध्यक्षतेखाली शुक्रवारी रस्ते विकास महामंडळाची बैठक मुंबईत झाली. या बैठकीत झालेल्या निर्णयांची माहिती शनिवारी आमदार राजेश क्षीरसागर यांनी Kolhapur आत पत्रकार परिषदेत दिली. यामध्ये शक्तीपीठ महामार्ग बाधित शेतकऱ्यांना दुप्पट नुकसान भरपाई आणि पंचवीस टक्के प्रोत्साहन रक्कम दिली जाणार असल्याचं सांगितलं. तसंच यासंबंधी जिल्हाधिकाऱ्यांच्या अध्यक्षतेखाली एक समिती नेमणार असल्याचंही क्षीरसागर यांनी सांगितलं. मुंबईत झालेल्या बैठकीत बहुतांश शेतकऱ्यांनी आपले समर्थन सातबारा उतार्यासह दिल्याचंही सांगितलं. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनीही या महामार्गाला Kolhapur सांगली जिल्ह्यातील शेतकऱ्यांची संमती असल्याचं सांगितलं. मात्र आज माजी खासदार राजू शेट्टी यांनी हे सर्व मुद्दे खोडून काढले आहेत. जिल्ह्यात एकूण तीन हजार आठशे बावीस गटधारकांची सुमारे पाच हजार तीनशे एकर जमीन संपादित केली जाणार आहे. या गटामध्ये दहा हजारपेक्षा अधिक शेतकरी समाविष्ट आहेत. मुंबईत शुक्रवारी झालेल्या बैठकीत केवळ पस्तीस शेतकऱ्यांनी शासनाकडे सातबारा उतारे जमीन संपादनासाठी दिले आहेत. यातून एक टक्काही शेतकऱ्यांचं शक्तीपीठ महामार्गाला समर्थन नसल्याचं दिसून येतंय असं शेट्टी यांनी सांगितलं.
दोन दिवसापूर्वी मुंबईमध्ये एम एस आर डी सीच्या ऑफिसमध्ये आमदार राजेश क्षीरसागर यांच्या पुढाकारानं जी बैठक बोलावली होती त्यामध्ये पस्तीस लोक उपस्थित होते आणि त्यांची नावही त्यांनीच प्रसारित केलेली आहेत. त्यापैकी ते कोण होते याचं उदाहरण सांगतो. या शक्तिपीठ महामार्गावर असणारं एक गाव आहे मानगाव, तालुका हातकणंगले. त्या मानगावातील सहा लोक या बैठकीला गेलेले होते. त्यापैकी तीन लोकांचा सातबाराच नाही.
राहिलेले तीन लोक आहेत, त्यापैकी एक माणूस, एक शेतकरी दुसऱ्याचा सातबारा घेऊन गेलेला होता. त्यातले समजा मारून मुटकून पस्तीस लोकांचा सातबारा खरा मानला तरी सुद्धा एक टक्का सुद्धा होत नाही. जवळजवळ आठ दिवस प्रयत्न करून यांना मुंबईमध्ये फक्त पस्तीस माणसं गोळा करता आली. शक्तिपीठ महामार्ग होऊन देणार नाही म्हणजे नाही, कारण शक्तिपीठ महामार्ग झाला तर Kolhapur ची शेती उद्ध्वस्त होणार आहे, Kolhapur चं जनजीवन उद्ध्वस्त होणार आहे आणि Kolhapur उद्ध्वस्त होणार आहे. त्यामुळं आम्ही हा महामार्ग होऊन देणार नाही.
शक्तीपीठ महामार्गाचं खुलेआम समर्थन करणाऱ्या आमदार राजेश क्षीरसागर यांचाही राजू शेट्टी यांनी खरपूस शब्दात समाचार घेतला. खोटी वैद्यकीय बिलं दाखवून शहाऐंशी लाख रुपयांची उचल करणारे क्षीरसागर आता शक्तीपीठ महामार्गात बोगस शेतकरी दाखवून पन्नास हजार कोटी रुपयांच्या ढपल्यातही आपला हिस्सा मिळवण्यासाठी खटाटोप करत आहेत, असा घणाघाती आरोपही शेट्टी यांनी केलाय.
Kolhapur शहरातून निवडून येणारे आमदार राजेश क्षीरसागर यांना आता Kolhapur ची जनता जाब विचारणार आहे की तुम्हाला तुमच्या स्व स्वतःच्या स्वार्थासाठी, कारण हा माणूस कसा आहे सगळ्यांना माहिती आहे, शहाऐंशी लाख रुपयाची खोटी वैद्यकीय बिलं दाखवून सरकारला फसवणारा हा माणूस शक्तिपीठ महामार्गातून पन्नास हजार कोटी रुपये जे ढपला पडणार आहे त्यात आपल्याला काही हिस्सा मिळेल का काय, मुख्यमंत्र्यांना खुश करता येईल का काय, यासाठी चाललेला हा आटापिटा आहे. मुख्यमंत्री असोत, रा राजेश क्षीरसागर असोत किंवा अन्य कोणीही असोत, हे जे सातबारा नसताना सुद्धा बैठकीला गेलेले होते ती सुद्धा या अशाच पद्धतीनं आषाढभूतपणे आपल्या वाट्याला काही शीतं येतील का म्हणून गेलेली ही सारी भूतं आहेत.
शक्तीपीठ महामार्गाला समर्थन देणाऱ्या शेतकऱ्यांची माहिती शासनाकडून मिळावी अशी लेखी मागणी करूनही लोकप्रतिनिधींना ही माहिती दिली जात नाही, असा आरोपही शेट्टी यांनी केलाय. एकूणच आरोप प्रत्यारोपामुळे Kolhapur जिल्ह्यातून जाणारा शक्तीपीठ महामार्ग राजकीय वादाचा महामार्ग बनल्याचं दिसून येत आहे.